राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा विधानसभा मतदारसंघात विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. बोदलकसा इंदोरा एकोडी दवणीवाडा रस्ता. रस्त्यांच्या कामांमुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झाला आहे. रस्त्याची सुधारणा झाल्यामुळे वाहतूक सुरळीत झाली आहे.
त्यावेळेस अडचण म्हणजे पायी चालवायची व्यवस्था बरोबर नव्हती, सायकली चालत नव्हत्या, एवढी दिक्कत होती. म्हणजे पूर्ण मातीचा रोड होता ना. आता ती समस्या दूर झाली. आम्ही खास चिखलात नाही जात होतो ना साहेब, चपला नव्हते पायात, असं पायात हातात धरावं लागे चपला आणि पायी यावं लागत होतं. एवढी परिस्थिती खराब होती. आता तर काही दे तकलीफ नाही आहे, पूर्ण डांबरीकरण झालं आहे. आता समाधान आहे. पाणी नव्हतं भेटत अगोदर इथे, बोर नव्हते, विहिरी नव्हत्या, नाल्याचं पाणी घेऊन येत होते डो डोक्यावर चुवे खोदू खोदू. पायी जायला साहेब इथून दोन एक दीड दोन तास लागत होते. आता म्हणजे यायला पंधरा मिनिटाची रस्ता आहे.
कोरणी काटी तेढवा धापेवाडा परसवाडा रस्ता टप्पा एक.
लोक अडचणीत यायचे, म्हणायचे रोज रस्ता बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो. इथं आले की थोडंसं त्यांना म्हणजे दोन मिनटं थांबू थांबूनच राहावं लागत होतं, कारण की त्या थोडीशी विश्रांती घ्यायची ना मग निघायचे लोक. रोड कमीत कमी जाण्या येण्याकरता सुरळीत असलं पाहिजे आणि त्यावेळेस सुरळीत नव्हता, तुटलेला होता सगळ्या जागोजागी, त्याच्यामुळे लोकांना किंवा आम्हाला येण्या जाण्याकरता त्रास होत होता. आणल्यानंतर थोडंसं व्यवस्थित आहे, जाण्या येण्याकरता लोकांची जी प्रॉब्लेम होती, त्रास होता, तो कमी झाला. लोक यायचे परंतु थोडासा त्रास करून येत होते. आता त्यांना म्हणजे येण्या जाण्याचा कोणत्याच प्रकारचा त्रास नाही आहे.
आता काय रस्ता झाला चांगला. अगोदरचा रस्ता म्हणजे आता कामं गड्डे होते खूप, हे होते, लोकांना अडचण होती खूप, ती काही ठिकाणी पडले लोक, हे झाले. पण आता आम्ही बघत आहोत तिरोड्यापर्यंत किंवा जोडफाट्यापर्यंत रोड चांगले आहेत, लाईटिंग लागून राहिली. या परिसरातून पुष्कळ दिवसाची डिमांड होती आणि चांगलं रोड व्हावं, लाईटिंग गिटिंग लागली. आता सगळ्या लाईट लागल्यामुळे माणसाला माहीत होतं की आपलं इथून हा आपला साईड रस्ता आहे म्हणून आता काही तेवढी सोय झालेली आहे. रोडही चांगला झालेला आहे. त्याच्यामुळे बाकीचं सर्व जय हिंद, जय भारत.
कोरणी काटी तेढवा धापेवाडा परसवाडा रस्ता टप्पा दोन.
शाळेत येण्याजाण्याकरिता पोराबाळांना फार उशीर होत होता. दवाखान्यात कोणीला न्यायचं आहे अर्जंटमध्ये तेव्हा फार उशीर होत होता. जेव्हापासून रोड बनला, पहिला अर्धा तास लागत होता तिरोडा गोंदिया जायला, अर्धा पाऊण घंटा. आता अर्धा तासात एमर्जन्सी पेशंट वगैरे राहिल्यावर अर्धा घंटा चांगल्या क्वालिटीचा रोड पण बनलेला आहे. खराब होता तेव्हा पुष्कळ त्रास होत होता. गोंदिया जाण्याकरिता एक दीड घंटा लागत होता. आधी दवणेवाडा मार्ग जास्ती यूज करत होते लोक, आता धापेवाडा मार्ग ना शॉर्ट. पावसाळ्यात रोड खराब असल्यामुळे एकदम बेकार परिस्थिती, अपघात वगैरे होण्याचे चान्सेस जास्ती राहत होते.
या रस्त्यांची कामे प्रगतीपथावर असून ही कामे पूर्ण झाल्यानंतर खराब रस्त्यातून नागरिकांची सुटका होणार आहे. येथील आदिवासी जनतेला आरोग्य, शिक्षण या सुविधांचा लाभ घेण्यासाठी या रस्त्यांचा उपयोग होणार आहे. शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीसाठी देखील या रस्त्यांचा फायदा होणार आहे. ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे तिरोडा मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.